आपल्या डोक्याला कफन बांधलाय.
कफन साला काय पण बोलतो. हमको का दिखा रहा है?
बच्चे हम तो क्या बतावत है ना काजू के बारे में. खैबा की ना
खैबा की ना काय ए भैया कुठून आला रे इकडं? ये तो वो बन के आया रे, वो गैंग्स ऑफ वासेपुर का वो मनोज वाजपेयी.
वांद्र त्या दिवशी घुसला फांद्या वाकायला त्यांनी.
चल चल गाड़ी निकाल गाड़ी निकाल.
अरे माझ्या टोप.
तुम्ही पान खाताय?
मग काय का
मस्त दिसतात तुम्ही. मला द्या ना थोडं पान. चला आमच्यावर, आम्ही जातोय नदीवर. नदी खोल नाही ना?
नाही नाही.
आम्ही जरा दुसऱ्या गावात ना आलोय म्हणून.
अरे बाबा दुसऱ्या गावात आलो तरी पाणी नाही खोल आहे.
हा शबाश. मग
लय मोठ्या पाण्यात जाऊ नका.
तुला उचलायला तर चार माणसं लागतील, त्यांना जमायचं नाही एकट्याला.
गडीचा तंगूच वर तोडलेलं, कोणी तोडलेलं असेल. गल लावतात ना, गल माशाला.
मासे मासे पकडायला काय लावतात ती.
मित्रांनो आता आम्ही चाललोय नदीवर आंघोळीला. त्या विकास बघा, यो हबीबी नाही नाही हा युपी वाला भैया. जय श्रीराम.
जय श्रीराम.
हा बघा सगळे आपल्या डोक्याला कफन बांधलाय.
कफन साला काय पण बोलतो.
मर गया.
मैं नहीं जा रहा नहाने. काय पण बोलतो.
हा? आणि हा आपला भाऊ गाडी गाडी करायला चाललाय तांदळाची.
या लवकर तांदूळ उचला.
तांदळाचा टेम्पो कुठे आला?
तांदूळ टेम्पो आला नदीकडे, नदीकडे नदीकडे लवकर या.
तांदळा टेम्पो कुठे आहे तुझा? हा भाऊ तांदळाची गाडी खाली करायला चाललाय. तर आम्ही चाललोय नदीवर आंघोळीला. बघू तिथे जाऊ, खूप मजा वगैरे करू. आधी जरा जाणार आहे काजूच्या बागेत. विलासची काजूची बाग आहे तिथे चाललोय. विलासचा मोठा भाऊ आहे आमच्यासोबत. आणि तिथूनच पुढे नदीवर जाऊ आंघोळीला. सिद्धेश, सिद्धेश इकडे.
मोरपंख थांब ना जरा, सरळ होतं मोरपंख. मोरपंख आहे ना आता बघ. हा मो
तर आपण चाललोय काजूच्या बागेत. काजूची बाग बघितली की नाही कधी?
कोण
काजू
काजू ना, काजू बघ, काजूवाला बघितले सगळे, बघितले सगळे बघितले काजू.
करपलेला काजू बघितलाय? करपलेला काजू, करपलेला काजू बघितला काय?
हा काय, हा काय, हा बघ करपलेला, हा करपलेला आहे.
चला तर आम्ही निघालोय आता.
पाय घातला कुठे गेलो मग, कुठे का पुढे नदीवर काढून त्या साईडला आमची चप्पल काढणार आहे का?
दाखवतो तुम्हाला कसे एन्जॉय करतो ते.
वॉक वॉक हसत ते आहे. आणि नंतर काय ये ना बाहेर, मी नशीब तिथं होतो म्हणून धरलीच बॉडी पाठवून स्टँड बॉडी वडला बाहेर.
हे तू बघ कुठे
पण ता गडबड मला कधी ना दुसऱ्याने वाढलं ना त्याला हात नाही लावायचं, धरला ना मग तो पण गेला खाली.
विशाल पीछे से आता टेन्शन
मग त्याला पोहता येत नसेल ना?
नाही ना.
आता आम्ही फायनली पोहोचलोय.
यांच्या काजूच्या बागेत पोचलोय. विलासची काजूची बाग आहे, त्याचा मोठा भाऊ पण आहे आमच्यासोबत.
अरे वा.
आणि आमचा आम्ही सगळे चाललोय बागेत.
लय थकलो.
हो, तुमच्या गोण्या इकडे आल्यात काय तांदळाच्या?
आलं जवळच आहेत, लवकर या.
खाली पडल्यात ना लाल लाल बोंडू, त्या काजू आहेत ना जमा करा आणि एन्जॉय करा काय करायचं.
तर दादा काहीतरी सांगतात आपल्याला काय करायचं.
हा, खाली पडल्यात ना काजू, त्या सर्व जमा करा.
हा,
आणि परत वाटलं वरती बोंडू आहेत, ते लाल बोंडू दिसत आहेत तेवढे काढा.
आणि थोडा खायचे तर खा.
खायचं खाया खाऊ शकता, असं काय नाही.
तर विकास, काल आपण गेलेलो ना तिकडे आपल्या काजूमध्ये, तिथे बोंडू वगैरे यावेळी काजू धरले नव्हते. तुम्हाला इथे खायचे तर तुम्ही खाऊन बघू शकता, असं दादाचं इन्स्ट्रक्शन आहे आपल्याला. खूप ऊन आहे इथे, बघू आता. मागून मामा येत आहेत चालत हळूहळू.
हा
मामा गावचे आहेत, त्यांना सगळं माहिती आहे. बघा हात वर मामाचे.
हमको का दिखा रहा है?
बच्चे हम तो क्या बतावत है ना काजू के बारे में. खैबा की ना.
खाईबा की ना काय ए भैया कुठून आला रे इकडं?
ही माझी काली कॅटरीला
हाताला लागतात.
तर इथे धंद्याला लावलाय दादाने काजू काढायला.
कोकणचा रानमेवा राणी जाणी भैया येतो
मामा
आम्हाला पिशवी दे ना,
आमच्या कोकण किनारी.
नंतर मग कच्च्या काढूया आपण घ्यायसाठी, काय टेन्शन नाही
पिशवी दे ना
ए समजलं काय तुला?
मित्रांनो.
ए काय गाणं बोलला समजलं काय?
दादा, पिशवी दे ना.
गाणं काय बोलला समजलं काय?
कोकण का गाना बोल रहा था कोई तो
काय बोलला पण
कोकण का रानमेवा.
गाना ये तो ये तो वो बन के आया रे, वो गैंग्स ऑफ वासेपुर का वो मनोज वाजपेयी.
वांद्र त्या दिवशी घुसलं वाटत नाही काजू फांद्या वाकायला त्यांनी
चल चल गाड़ी निकाल, गाड़ी निकाल.
वाट लावून टाकली.
विकास, तुम्ही सुद्धा एक दोन काजू काढून दाखवा.
पण आहे ना तो
तो उचला ना, तो तो खाली पडलाय तो उचला.
मैं आज भी गिरे हुए चीजें नहीं उठाता. हे बघ
विलास पण आला असता, पण विलास ते नाही आपला. विलास एवढा उशीर का लावला?
तुझी हाईट नाही पोचणार.
काजू खिशात नको टाकू, तो काजू सोलता नाही ना तुला.
खिशात नाही, बोंड तुटला
इथे काढायचे तुला कसं मुतणार लागला दादा कुठे ठेवू?
पुढे गलती से बोंडू आ गया.
इथे ठेवू? हा ठेव तिथे, एका एका ठिकाणी ठेव.
ते काजू तोडायला आलेलो आम्ही आणि इथे यांची फायरिंग चालू आहे.
हे थांब, नेम नेम बघ, नेम बघ.
हे बघा, इथे वरपासून खालपर्यंत फायरिंग करतात. हे बघा, एकमेकांना फेकून मारतायत काजू. ए नाग्या, काय आलं रे? हा हा बघा, काजू फेकाफेकी करतात एक दुसऱ्याला. तुला माहितीये काजूची किंमत तरी माहितीये का तुला? ए नाग्या.
नको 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 मारू नको.
मित्रांनो, आता आम्ही इथे आलोय, काजूच्या बागेत बसलोय. ऍक्च्युली नागेशला वगैरे असं वाटलंय की त्याचा भाऊ काजू तोडायला घेऊन आलाय म्हणजे त्यांना देणार आहे. झोलमध्ये थैली घेऊन तयार आहेत काजू काढायला. आम्ही थकलो आणि इथे बसलोय.
हे काजूची बोंड आहेत ती आम्हाला मारामारी चालू आहे आमची त्यांनी.
हा हा रोशन पण आला आता इथे. काय रे रोशन, त्या नागेशला असं वाटलं काय की त्याला आता काजूची थैली जो जेवढे काढेल तो घेऊन जाईल असं काय?
घेऊन जा त्याच्यामुळे.
ऐकलं ऐकलं नागेशी, जास्त थैली भरली त्यांनी, पूर्ण फुल वरपर्यंत थैली भरली.
ये नाग्या जो थैली छुपा के रखा है वो निकाल ले अभी.
तर आम्ही इथे बसलोय, जरा आराम करतोय. जायचंय नदीवर आंघोळ करायला. सकाळीपासून काय आम्ही आंघोळ वगैरे केली नाही आणि रात्री मुंबईला जायला पण निघायचं आहे. आणि हा इथे काजूच्या झोलमध्ये अजून काजूच जमवतोय. पाच वाजलेत, संध्याकाळी आता काळोख होईल. ए नाग्या चल लवकर.
मेली ती पोरं सकाळपासून गोलगोल फिरताव. आई बापसाने सोडली का तुम्हाला?
हा उद्या पूजा या सर्वांनी.
येणार म्हणजे
हा या.
आजी पूजेला या.
ये रे बाबा माझे.
ए आजीचा फोटो काढ, आजीचा फोटो काढ. काय करते आजी विचार.
काय करता विचार, काय करता इथं?
अरे माझ्या टोप.
चालतं, काय करता इथे?
आजीने टोपे. काय करताय तुम्ही इथे उन्हात?
या इथे या.
अरे गोरी कवळतोय मला वजा घेऊन होत नाही ना, ऑपरेशन केलेला.
हो इथे या, या काय नाही या.
ते अं, इथं म्हटलं म्हणून कंटाळा येतो रे घरात.
हा बरोबर.
तुम्ही पान खाताय?
मग काय का?
मस्त दिसतात तुम्ही. मला द्या ना थोडं पान.
हे त्याला घे.
चला आमच्यावर, आम्ही जातोय नदीवर. नदी खोल नाही ना?
नाही नाही.
आम्ही जरा दुसऱ्या गावात ना आलोय म्हणून.
न- अरे बाबा दुसऱ्या गावात आलो तरी खूप पाणी नाही खोल आहे.
हा शबाश. मग
लय मोठ्या पाण्यात जाऊ नका.
नाही, आमच्या गावातली लोक असतात ना, ते आम्हाला सांगतात नदीवर जायचं नसतं, म्हणून तुम्हाला विचारलं.
नदीवर जाऊ काय आहे? पाण्यात मोठ्या जायचं नाही.
मला सुपारी द्या ना थोडी.
अरे बाबा धर.
थोडीच द्या तो खात खात बसेल, लाभ खराब होतील त्याचे. थोडीच द्या.
दे.
पान खाता ना?
पान खातो तर. Thank you आजी.
एवढी नका देऊ, तो खाणार रातभर ते जेवणार नाही,
नाही मी
हा?
जेवणार नाही रातभर.
नाही
एवढी नका देऊ, थोडी द्या. हा बस. पान द्या, पान खाईल तो.
म्हणजे काहीच मी मी ओळखलं नाही आहे.
मग पाहुणा माझा वारका ना विलास.
पाहुणं मग बरं पण. हा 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 हा
विलास माझा मित्र आहे. हा आता भावाच आहे, म्हणजे माझ्या बहिणीवर त्याचं लग्न झालं आता.
आणि आता भाऊजी आहे,
असा काय?
हो,
हम्म.
मग नातेवाईक झाला.
नातेवाईक.
मी इकडचा पाचलचा.
हा हा
हा मूर मूर.
ए
मूड पाहतो.
हम्म.
नको चुना नको खाऊ, ए चुना नको खाऊ. अरे भिंगशी नको, झिंगतलो त्या का सवय नाही.
आता जरा खाल्ल्यानंतर काय होत आहे, काय तोंड भासता. चालेल चालेल.
चला आजी, भेटून चांगलं वाटलं तुम्हाला.
हा ये रे बाबा. <laughs>
चला
तर मित्रांनो आता आम्ही आलो गावी, थोडं आजीबाईंना भेटलो या गावातल्या. त्यांना विचारलं काय नदीचा अंदाज घेतला की नदीमध्ये पाणी आहे की नाही.
आजी पण लय खुश झाल्यात.
आधी पण एकदम खुश होऊन मला रिप्लाय देत होते. त्यांच्याकडनं मी पान सुद्धा घेतलं खायला, गावचं पान. म्हणजे मी तंबाखू वगैरे घेतला नाही, नॉर्मल पान फक्त घेतलं खायला. आता आम्ही नदीवर चाललोय. थोडं पान खाल्लंय म्हणून माझा आवाज वेगळा येतोय. आजीने आम्हाला पान दिलं खायला. विकास.
हम्म फिर आ गई. अच्छा सॉरी. ये पीछा नहीं छोड़ रही है रे.
म्हैशींचा म्हैशींचा फोटो काढ.
हम्म.
कहीं ये तावड़े का भेजा हुआ पैगाम तो नहीं.
<laughs> तर चालून चालून वैतागलाय आपला भाऊ, तोंड लपवतंय आपलं. आधीच थोडा रंग वेगळा आहे, रंग माझा वेगळा. रोशन, काय आलं तुला?
हम्म कोणाला काय नाही.
शांत शांत. रामभाऊ,
बोला भाऊ.
मजा येते
हो, मजा येते
रानात फिरायला?
एकदम.
पण मी मारायची नाही मग. आहे मारकुट आहे कुठे तरी घंटा घालते.
पुढे बघा गाय बैल आहेत आणि म्हस सुद्धा चालले आहेत.
हे आहे एक मारकुटा, हा भात मारकुट आहे काय हे घालते घंटा.
ए दादा, नदी कुठे आहे?
मामा पण दमला आमचा, रामा पण दमला.
ए दादा, नदी कुठे आहे? अरे मला खाली खालीच करतोय. फायनली नदीजवळ तर पोचलोय. मी का डायरेक्ट जम्प मार. अरे कोणत्या पाण्यात आंघोळ करणार या? ते आम्ही पोचलोय आणि या सिद्धेशची या जरा घंटा त्याची जाडी आहे, त्यात झाड जरा भीती वाटते त्याला. हे बघ,
फाटली आहे त्याची.
काय चल रे.
अशी झाडं साईडला करून जायचं रे. कसला कोकणी माणूस तू भावा, काय घाबरतो भावा तू असं? कोकणी माणूस शोभत नाही तू. अक्षय बघ कसा आला एवढा मोठा घेऊन.
चल पटापट.
जरा इथे सावकाश रे, काटे आहेत.
कुठे हे काटे झाड आहे खाली वाका.
हे बघ. ओ दादा,
लवकर दगड हे घे ना, हे काठी घे, काठी काठी उचला ना.
हे उधर जाणे का
कुठे?
दाखवतो पहिला होतो विचार
ते पाणी जरा स्वच्छ आहे.
विचार इथं पाणी दाखवतो, त्या हिशोबाने आंघोळी करा.
हा हे बघा, दादा जातात पाण्यात, आम्हाला अंदाज देतात.
पाणी दाखवतो पहिला. या बघ, इथं मी उभो आहे, ते एवढा उभा आहे पाणी, एवढा एवढा मग बुडाची पण शक्यता नाही, त्याच्यात जाऊ नका खाली,
तिकडे खोल आहे, तिकडे खोल आहे.
समजलं? हे बघ, हा तिकडे खोल म्हणजे बांबू पोचतोय.
मी जाऊ लावडा, मी नाही करणार.
बघ एवढा पाणी आहे, एवढा
खाली माती आहे की कातळ आहे?
थोडा चिखल आहे, पण ते आपल्याला काय प्रॉब्लेम नाही, प्रॉब्लेम नाही.
हे लागेल झाड, हे झाड लागेल, झाड लागेल.
ठीक आहे मित्रांनो, तर फायनली आपण आता ए नदीला पोचलोय.
इथून उपर
तर काय आपलं काय प्लॅन आहे, उतरायचं की नाही उतरायचं?
उतरायचं आहे.
नाग्याला टेन्शन आलंय नदी बघून. नाग्या
ए कपडा किधर रखने का सर?
काय विचार होतोय?
ती नदी आहे, नदी, मोठी नदी सौंदर्य.
मोठी नदी आहे.
हा हा मग आणि त्या नदीचा पाणी असतो ना मोठा, आणि ह्या पाणी येतो घेत नाही खाली, वर फोकतो ना तिकडे घर बुडतात त्या नदीत.
अच्छा, ती नदी आहे पाचलची येते ती अर्जुना नदी आहे. हा हा अच्छा, ती पाचलची नदी आहे मेन, ती मोठी आहे ना तिथे खोल.
हा तिथे एक पोरगा बुडलेला आहे गणपतीतून.
अच्छा
पोरं आली ना गुराकडे इथं वरती गणपती बाप्पा मोरया करायला.
हा हम्म.
तुम्ही विसर्जनला पण इथे येतात?
आम्हाला ह्यांनी जातो आम्ही. हा?
तर फायनली मित्रांनो आलो इथं
विसर्जनला इथे येतात?
नाही ते मुलं घेऊन आले, आंघोळ्या गेले होते.
आम्ही. विकास काय म्हणतो, आपण जायचंय की नाही जायचं?
मग विसर्जन कुठं करता तुम्ही?
मी तर जाणार. त्यांचं तिकडे,
अक्षय
तुमचं
आमचं तिकडे वरती.
आलो तर जायचंच आहे.
ठीक आहे चालेल. मस्त दिसतो रे तू असा उघडा, पहिल्यांदा बघितलं तुला.
बंद कर दे आता.
हे दादा बघा पाण्याच्या आतून आले एकदम.
वर आले तेव्हा फोटो काढला.
ठीक आहे ना. खाली काय दिसतंय?
काय दिसतंय दे.
तर मित्रांनो बघा हे आता एक एक करून जात आहेत पाण्यात.
पर्सनल घे ना, पर्सनल पर्सनल घे.
विकास भाऊ गेलाय, विकास भाऊ डायरेक्ट दरीत.
ओ आईचा ग,
चप्पल घालून कोण पोहतो रे?
काढली काढली.
शबाश शबाश.
काय ते
खाली दे.
किरवी शोधतोय दादा,
भेटतात? भेटले ना. कितना पाणी वापे
किरवी खेकडा.
म्हणजे तिकडं अच्छा आहे काय
होता येतं डेंगा बसतो.
काय
मी आता फायनली पोचलोय नदीवर आणि आता उतरतोय पाण्यात. हे तिघे जण गेले आहेत. राम पण आता तयार झालाय उतरायला. या दोघांची फाटले, पाणी बघून उतरतच नाही, घाबरले. आणि नाग्या बघा टेन्शन मध्ये आला एकदम. आणि सिद्धेश तर उतरतच नाही. तर आता मी जातोय पाण्यात, तुम्हाला दाखवतो कसं एन्जॉय वगैरे करतो. पुढची व्हिडिओ आज सिद्धेश काढेल.
हा मोबाईल
तिकडे चला ना, तिकडे दादा तिकडे घेऊन चल ना आम्हाला.
मी नाही येत, मी नाही येत.
का तर पोहायचं थोडी
मला पोहता येत नाही तर.
अरे लवडा
आहे.
हा एका लावड्या का बुडणार नाही म्हणा.
भरपूर आहे पाणी. पाय सरकलास ना तर तुला उचलायला तर चार माणसं लागतील, त्यांना जमायचं नाही एकट्याला.
हे बघ गरीचा तंगूच वर तोडलेलं,
कोण तोडला तू?
कोणी तोडलेलं असेल. गल लावतात ना, गल माशाला.
मासे मासे पकडायला काय लावतात ती.
दादा तिकडे घेऊन चल ना यांना.
मला नाही म्हणजे येतच नाही.
हे बघ किती किती आहे बघ. पण गरी पुढे येतात काय केलं.
विकास जादा गहरा आहे का?
अरे इधर इतना ही.
सिद्धेश
मी नाही तुझ्या मी नाही जवळी तू मला येऊन जायचे.
अरे और वैसे भी ना इधर नहीं
वाटते रे भूत असा.
नाही रे भाई, तिकडे पुढे नाही.
इतना पानी नहीं है इतने दूर में हो, मरोगे जल्दी मिल जाएगा बॉडी. अरे मतलब, अरे मेरा मतलब है कि यहाँ पे नहीं डूब पाओगे.
काय काय बोलतो मग, मरोगे तो जल्दी मिल जाओगे. आणि अशा प्रकारे आपला नागेंद्र तयार झालाय. नागेंद्र बघा, दाखव ना, दाखव सिद्धेश, माचो मॅन दाखव, माचो मॅन.
काटा लगा, काय लगा.
ये ये ना, अरे ये, एवढा डीप नाही असं करणार
मी नाही मी नाही बोललो ना, नाही.
काटा लागला.
सिद्धेश.
दादा पो पोह दे, हे पोहत.
हा? हो देव.
दिसलं पाहिजे पण तू ल- लपून नको, वरून होती. हा.
थोडं राहा ना इकडे येऊन, असं पाण्यात असं वाटलं पाहिजे खोल आहे. इकडे ना, इकडे लवकर ये ना, खोल आहे एवढ्या एवढ्या पाण्यात राहा.
हे खोल आहे, खोल आहे, खोल आहे, हे खोल आहे, हे खोल आहे.
कॅच विकास, विकास कॅच. भोसडीचं पकड ना मला कॅच. ए प- पकड कॅच. अरे पकड ना.
अरे बॉल लेके आना उनका था.
ए कोण आलंय, कोण आला, कोण आलंय, कोण आलंय?
ए कॅच. ऐसे थोड़ी पकड़ेगा कैच को, प्रैक्टिस करने का.
लवकर जाय, पटकन जाऊ.
ते जाऊ दे, ते जाऊ दे. अंग- हातावर पेवतात नाही त्या उभा उभा.
या सिद्धेश.
इधर इधर है, इधर इधर पत्थर है इधर. अरे लौड़ा मेरी
अरे हाँ, मैं भी
अरे दगडावर उभा
मजाक क्यों करेगा फिर?
मैं भी इसके लिए खड़ा हूँ
राहा ना.
मैंने नहीं आता.
इधर.
अरे इकडे दगडावर उभा राहा.
अरे मा- मग ये ना, चल.
अपो अपो.
ए अक्षय लवड्या ये ना इकडे.
जा ते त्या झाडाचं पान काढून आण.
हा बघ दगड आहे, हा बघ हा दगड आहे, त्याच्यावर उभा.
एका साईडने बाहेर आलाय, एका साईडने एका
इकडे उभा राहा.
फोटो घे ना, फोटो काढ.
साईडने बाहेर आलाय.
इकडे ना, आता फोटो काढ.
फोटो काढ तुम्ही.
माझे.
म्हटलं कोण माझ्याकडे आतमध्ये काही नसलं.
आतमध्ये काय ना म्हणून दाखवलं मी भाई, उद्या म्हणायला नको.
तर मित्रांनो आता आमची आंघोळी करून वगैरे झाले, खूप मजा केली आम्ही. आजचा आमचा हा दिवस संपला पूर्ण. आता घरी जाऊन तयारी करून डायरेक्ट मुंबईला जायला निघू.
दाखवलंच ना इकडं मग. हा, तुझ्या एंड ब्लॉग एंड वाला.
तर मित्रांनो हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. आम्ही कोकणात इथे आलो होतो, खूप एन्जॉय केली. जेवढं आम्हाला फिरायला भेटलं, एक्सप्लोअर करता आलं तेवढं आम्ही एक्सप्लोअर केलं. तर मित्रांनो हा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून सांगा.
वैभव
हा आपला भाऊ आहे अक्षय, थोडा दोन दिवस माझ्यावर रागवला होता, पण काय नाही, गावाला एन्जॉय करायला आलो. राग रुसवे सगळे इथेच सोडून जायचे आहेत, हे लक्षात ठेव भावा, लक्षात आहे ना? हम्म. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून वगैरे सांगा.